वाईट गोष्टी लोक जास्त विचार करतात महाराज एखाद्यानंतर काय केलं दारू प्यायला गेला दारू घरी आणली आणि तो पण भर दारू बायकोलाच प्यायला दिली म्हणला पी आणि तिने अशी पिली ते कडू लागले ना तिला तिने असं केलं ते म्हणलं काय झालं ते म्हणलं ती म्हणली काय नाही किती माय किती कडू ही दारू तेव्हा म्हणला तुला आताशी कळलं काय एवढ्या दिवसापासून मी कसा त्रास सहन करत असेल म्हणून आज तुला पेची सांगितली कोणी एखादा माणूस विचार करत असताना असा करतो मला समाजामध्ये मोठं व्हायचं पण एक गोष्ट लक्षात ठेवा जो माणूस ज्ञानी आहे जो माणूस चांगला आहे जो माणूस चांगला कार्य करतो त्याच माणसाला भरपूर त्रास होतो लक्षात ठेवा लक्षात ठेवा सर्वांगाचे कान करून ऐका मी काय सांगतो ते ते माणसं येत राहणार आहे दोन पायाचे माणसं तुम्ही कधी बघितले नाही का बघितलेत ना, ना, ना हा मी एवढ्या लांबून आलोय कुठून आलोय आळंदीवरून आलोय तुम्हाला काहीतरी सांगण्यासाठी तुमचा उद्धार होण्यासाठी जीवनामध्ये संसारामध्ये तुम्ही काय करता याच्यामध्ये बदल काय करायचा हे सांगण्यासाठी मी आलोय म्हणून तुम्ही सर्वांनी सर्वांगाचे कान करून माझ्याकडे लक्ष द्यायचं ऐका जो माणूस ज्ञानी आहे जो माणूस हुशार आहे जो चांगलं कार्य करतो त्याच माणसाला भरपूर त्रास होतो बघा तुम्ही एखादं चांगलं कार्य करायला लागला एखादा चांगलं कार्य करायला लागला करा की त्याला लगेच गावातले माणसं माग खेचण्याचा प्रयत्न करतात माग ओढण्याचा प्रयत्न करतात मग आधी काहीतरी अडथळे त्या तिकडे निर्माण करतात मग पुढे जाऊ देतात का पुढं अजिबात जाऊ देत नाही परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा अरे दुसऱ्यांचं चांगल पण तुम्हाला सहन होत नसेल दुसऱ्यांचा चांगल पण तुम्हाला सहन होत नसेल दुसऱ्यांचा मोठेपणा जर तुमच्या अंतकरणाला जर मोठा होत नसेल मावत नसेल तुमच्या अंतकरणामध्ये तर महाराज जीवन समाधानी होणार नाही अदोबर मोठं अंतकरण माणसाचं करावं लागतं माणसाला जर मोठं व्हायचं असेल ना ऐका माणसाला जर मोठं व्हायचं असेल तर आदोगर दुसऱ्यांना मोठं करावं लागतं तर माणूस मोठा होतो बरोबर का बाबा अदोगर दुसऱ्यांना मोठं करावं लागतं नंतर माणूस मोठा होतो तुम्हाला जर मान पाहिजे असेल तर अदोगर दुसऱ्यांना मान द्यावा लागतो त्यावेळेस तुम्हाला मान भेटतो तुम्हाला प्रतिष्ठा पाहिजे असेल तुम्हाला अदोगर दुसऱ्यांना प्रतिष्ठा द्यावी लागते तर तुम्हाला त्या ठिकाणी प्रतिष्ठा मिळत असेल तुम्हाला सगळ्या गोष्टीचा अभिमान पाहिजे असेल सगळ्या गोष्टी तुम्हाला सुख समृद्धी पाहिजे असेल तर त्यासाठी आपलं अंतकरण तेवढं मोठं पाहिजे कारण माणूस एखाद्याचं चांगलं झालं हे जर माणसाला त्या अंतकरणामध्ये जर खपत असेल जाणवत असेल की ठीक आहे बाबा एखादा मोठा होत तर होऊ द्या त्याच्याशिवाय माणूस मोठा होणार नाही आदोगर आपल्यामध्ये काहीतरी प्रगती झाली पाहिजे काय झाली पाहिजे आपल्यामध्ये प्रगती झाली पाहिजे कारण लोकांना चांगल्या गोष्टी अजिबात आवडत नाही वाईट गोष्टी लवकर आवडतात बघा एखादी चांगली गोष्ट विकायची जरी म्हणली चांगली गोष्ट विकायची जरी म्हणली तरी पण माणसाला त्रास होतो लवकर विकत नाही तू ही गोष्ट चांगली आहे का वाईट आहे कशी आहे तूप बोलत चला तूप कशी गोष्ट आहे बाबा चांगली गोष्ट आहे ना परंतु तूप जर करायचं जर म्हणलं घरामध्ये तर तूप बनवण्यासाठी किती कष्ट घ्यावं लागतात माता मावल्यांना माहीत आहे तूप करण्यासाठी किती कष्ट घ्यावं लागतात आ झोपल्या काय किती कष्ट घ्यावं लागतात तूप बनवण्या तुम्ही तर बोलतच नाही बा तूप बनवण्यासाठी त्यासाठी काय करला ते गावरान गाय एखादी म्हैस घरामध्ये आणावं लागते मग ते दूध काढावं लागतं बरं दूप झाल्यानंतर तर परत तापवावं लागणार परत तापवल्यानंतर परत लोणी करावं लागणार परत त्याचं तूप होणार बरं ते तूप झाल्यानंतर ते आप आप <laughs> तूप आपल्या घरामध्ये विकणार का बरं काय बोलत नाही आता आपण आपलं चालू तूप घरामध्ये विकणार का काय करावं लागेल तूप विकायचं म्हणलं गावरान तूप जर विकायचं म्हणलं तर ते तूप डोक्यावर घ्यावं लागणार आणि गावागावामध्ये गल्ली गल्लीमध्ये जाऊन सांगावं लाग तूप घ्या तू असं लोकांना सांगावं लागणार बरं एखादा गिराईक त्या ठिकाणी आला तूप घेण्यासाठी तर तो ती लगेच त्या ठिकाणी तूप घेणार का कितीला आहे भाव विचारणार बर आहे एवढं एवढं असं असं दिलंय मग लगेच घेणार का लगेच ताबडतोब नाही घेणार त्याचा भाव कमी करणार त्याचे पैसे कमी करणार बरं पैसे कमी झाले याच्यामध्ये काय भेसळ आहे का भेसळ अजिबात नाही गावरान तूप घरगुती तुपे आणि विकायला आणले बरं ठीक आहे मग पैसे तुम्हाला मी आज तुम्हाला देऊ शकत नाही पैसे मी तुम्हाला काही दिवसानंतर दहा दिवसानंतर पंधरा दिवसानंतर एक महिन्यानंतर पैसे तुम्हाला मिळणार असं एवढे कष्ट त्या तूप विकणाऱ्याला घ्यावं लागतात मग तूप चांगली गोष्ट आहे तूप कशी आहे चांगली आहे परंतु अशी एक वस्तू आहे अशी एक वस्तू आहे ती गावरान नाही ती गावरान नाही त्याचे दुकान गावामध्ये नाही ते गावामध्ये विकायला सुद्धा येत नाही गल्लीमध्ये विकायला सुद्धा येत नाही त्याचे दुकान आहेत गावाच्या बाहेर येण्याबाबत कळलं का नाही आ काय काय दारू <laughs> म्हणजे गावामध्ये येत नाही तरी लोक बाहेर प्यायला जातात मग आता दारू हानिकारक आहे का चांगले आहे दारू माणसाला हानिकारक आहे त्याच्यापासून माणसाला दुःख होणार आहे त्रास होणार आहे शरीर खराब होणार आहे तरी लोक प्यायला जातात परंतु गावराण तूप असताना शरीराला चांगलं आहे पोषक आहे चांगलं असताना देखील गावरान तूप लोक येत नाही चांगलं खात नाही म्हणून लोकांना चांगल्या गोष्टी आवडतात का वाईट गोष्टी आवडतात आहो जगद्गुरु गुरु सुद्धा एक टोपली घेतली त्या टोपलीमध्ये देव ठेवले आणि ते देव घेऊन कुठं गेले गावागावामध्ये गेले गल्ली गल्ली गेले मध्ये आणि सांगू लागले देव घ्या कोणी देव दे परंतु लोक म्हणाले माणसं म्हणाले तुकोबाराया तुम्ही सांगितलंय देवाला आमच्या घरापर्यंत आणून दिलंय परंतु आम्हाला देव लागत नाही देव न ना लगे देव न लगे आम्हाला देवाची गरज नाही परंतु तुकोबारांनी सांगितलं तुम्ही जर देवाला जर आपलंच करून घेतलं नाही तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला सुखाची प्राप्ती होणारच नाही सुख तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला मिळणारच नाही असं ठामपणे सांगितलं कारण काय होतं चांगल्या गोष्टी लोकांना आवडत नाही वाईट गोष्टी लोक जास्त विचार करतात महाराज एखाद्या काय केलं दारू प्यायला गेला दारू घरी आणली आणि तो पण भरदारू बायकूनच प्यायला दिली म्हणला पे आणि तिने अशी पिली तिला ते कडू लागले ना तिला तिने असं केलं ते म्हणलं काय झालं ते म्हणलं ती म्हणली काय नाही माय किती, किती कडू ही दारू तेव्हा म्हणला तुला आत्ताशी कळलं काय एवढ्या दिवसापासून मी कसा त्रास सहन करत असेल म्हणून तुला पेची सांगितली कोणी म्हणजे माणसाला काय झालं वाईट गोष्टी जास्त आवडा लागल्या आणि एक खरं कारण तुम्हाला सांगतो आमचा एक जवळचा महाराज मित्र होता तो काय महाराज विराज नव्हता जवळचा होता परंतु अक्षरशः महाराज त्यांनी एवढी दारू पित होता एवढी दारू पीत होता अक्षरशः त्याची दारू पिऊन पिऊन किडनी खराब झाली महाराज किडनी डायरेक्ट किडनी खराब झाली दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं म्हणलं आता जाता जाता जावं त्याला भेटून जावं जरा जरा थोडं दावखान्यातून दावखान्यात दाव गेलो त्याला सांगितलं अरे बाबा एवढी दारू पित होता एवढी दारू पिऊ पिऊ तुझी किडनी खराब झाली तुला काही वाटत नाही का बरं आता किडनी खराब झाली तर था झाली परंतु इथून कुठं तरी दारू पिऊ नको तुझी दुसरी सुद्धा किडनी खराब होईल त्याला मी असं सांगितलं तो म्हणाला महाराज मी दारू ब्रँड पेत होतो या किडनीमध्येच काहीतरी फॉल्ट असन <laughs> म्हणजे माणसाला चांगल्या गोष्टी अजिबात आवडत नाही मला सांगा बाबा तुम्हाला मोटरसायकल आहे का एखादी गाडी तुम्हाला गाडी आहे का गाडी आहे का किती हजाराची गाडी आहे तुमची बोलत चाला किती हजाराची गाडी आहे किती हजाराची गाडी आहे तुमची किती लाखाची गाडी आहे बारा लाखाची गाडी आहे मोठी गाडी का बर बारा लाखाची गाडी ऐका नाही का सर्वांनी बारा लाखाची गाडी आहे गाडी पेट्रोलवर चालते का डिझेलवर चालते डिझेल गाडी चालते ऐका बारा लाखाची गाडी डिझेल वर चालती आणि तिच्यामध्ये जर पेट्रोल जर टाकलं तर काय होईल चालणार नाही म्हणजे बारा लाखाची बारा लाखाची गाडी डिझेल वर चालती तिच्यामध्ये थोडस पेट्रोल जरी टाकलं थोडस म्हणजे एक बाटली जरी टाकली तर काय होईल गाडी चालणार नाही इंजन खराब होईल अरे देवाने एवढी मोठी इस्टेट करोड रुपयाची इस्टेट एवढी मोठी दिली शरीर तरी लोक खपाखप प्यायला जातात प्यायला जातातच तुकोबारांनी सांगितलं एवढं मोठं नरदेह दिला एवढं मोठं शरीर दिलं एवढं मोठं चांगलं दिलं परंतु लोकाला याची किंमत आहे का लोकाला याची किंमत आहे का ज्या वेळेस या शरीरातला एखादा अवयव त्या ठिकाणी निघून जाईल काम करणार नाही त्यावेळेस त्या माणसाची किंमत कळत असते त्यावेळेस त्या अवयवाचा माहिती कळत असते किंमत त्या ठिकाणी कळत असते एकदा का तुमचा डोळा खराब झाला तुम्ही कितीही अमेरिकेमध्ये जा कितीही मोठ्या दवाखान्यामध्ये जा परत तुम्हाला त्या डोळ्याने परत तसं दिसल का परत दिसणार नाही तुम्ही कुठलाही डोळा बसा एकदा का कान खराब झाला तो कान तुम्ही कितीही मोठ्या डॉक्टरकडे जा तपासणी करा दुसरा बसवा परत पहिल्या कानासारखा कानाला आवाज येईल का नाही डोळा खराब होऊ द्या एखादा हातपाय खराब होऊ द्या परत त्या हातासारखा पायासारखे परत मिळणार आहे का तुम्हाला अयो कधीच मिळणार नाही एवढं मोठं शरीर आपल्याला देवाने दिलं त्याची किंमत सुद्धा आपल्याला कळत नाही विठल विठाल विठाल विठाल